नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. सागरी किल्ल्यांवर सव्वीस जानेवारीला ध्वजारोहणाची तयारी. सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, सिंधुदुर्गसह पासष्ट ठिकाणांचा समावेश. कोकणातील लाल मातीत स्ट्रॉबेरी शेतीचा यशस्वी प्रयोग. महाबळेश्वरपेक्षा कोकणची स्ट्रॉबेरी चविष्ट आणि दर्जेदार. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या हस्ते लायन्स कबड्डी स्पर्धांचा उद्घाटन सोहळा संपन्न. रेल यात्री मित्र संघटना आणि राजस्थानी मित्र मंडळाच्या वतीने कोकण रेल्वेचे सीईओ संतोषकुमार झा यांचा सत्कार. नॅशनल लेव्हल ॲबॅकस स्पर्धेमध्ये रोटरी स्कूलची न्याती कवटेकर प्रथम. सविस्तर वृत्त. कोकण किनारपट्टीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचं प्रतीक असलेल्या सागरी किल्ल्यांवर सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. जिल्हा प्रशासनानं यासंबंधी तयारीला सुरुवात केली. या उपक्रमामध्ये सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, सिंधुदुर्गसह कोकणातील पासष्ट ऐतिहासिक स्थळांचा समावेश करण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी आरमाराची ताकद वाढवण्यासाठी कोकण किनारपट्टीवर सागरी किल्ल्यांची उभारणी केली होती. यातील बहुतांश किल्ले आज देखील सुस्थितीत असून त्यांचं ऐतिहासिक महत्त्व कायम आहे. या किल्ल्यांचं महत्त्व अबाधित ठेवण्याच्या दृष्टीने आणि जनतेमध्ये इतिहासाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी या किल्ल्यांवर ध्वजारोहणाचा निर्णय घेतला गेलाय. जिल्हा प्रशासनानं या उपक्रमासाठी नियोजन सुरू केलं असून स्थानिक प्रशासन, नागरिक तसेच पर्यटकांसाठी विशेष व्यवस्था करण्यात येणार आहे. हा उपक्रम कोकणच्या ऐतिहासिक वारसाचा अभिमान अधोरेखित करणारा ठरणार आहे. महाबळेश्वरच्या स्ट्रॉबेरी शेतीची गुणवत्ता संपूर्ण राज्यात प्रसिद्ध आहे. मात्र त्याच तोडीस तोड स्ट्रॉबेरी शेतीचा यशस्वी प्रयोग कोकणातील लाल मातीवर साकारत दापोली तालुक्यातील कोळथरे येथील तरुण शेतकरी साहिल पेठे यांनी कौतुकास्पद यात यश मिळवले. साहिल पेठे यांनी शेतीतील आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्या कृषी शिक्षणाचा प्रभावी वापर करत स्ट्रॉबेरीची लागवड केली. त्यांनी दोन वर्षापासून आपल्या शेतात स्ट्रॉबेरी शेतीचा प्रयोग केला असून उत्कृष्ट दर्जाची गुणवत्ता असलेली स्ट्रॉबेरी उत्पादित करण्यात ते यशस्वी झाले.
महाबळेश्वरच्या स्ट्रॉबेरीपेक्षा अधिक चविष्ट आणि दर्जेदार स्ट्रॉबेरी कोकणातील लाल मातीत होऊ शकते हे त्यांनी सिद्ध केलंय. दापोली कोकण कृषी विद्यापीठानं यापूर्वीच कोकणात स्ट्रॉबेरी शेती शक्य असल्याचा अभ्यास केला होता. साहिल पेटे यांनी या प्रयोगाला आणखी पुढे नेऊन कमी जागेत अधिक उत्पन्न घेण्याच्या दृष्टीनं स्ट्रॉबेरी शेतीत आधुनिक पद्धतीचा उपयोग केलाय. साहिल पेटे यांनी सांगितलं, कोकणातील लाल माती स्ट्रॉबेरी लागवडीसाठी योग्य आहे. यामुळे भविष्यात मी मोठ्या प्रमाणात स्ट्रॉबेरी शेतीसाठी इतर शेतकऱ्यांची जमीन भाडेतत्वावर घेण्याचा निर्णय घेतलाय. स्थानिक शेतकऱ्यांना यामधून रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. कोकणातील लाल मातीतील स्ट्रॉबेरी शेतीच्या यशस्वी प्रयोगामुळे इतर शेतकऱ्यांना देखील प्रेरणा मिळते. साहिल पेटे यांच्या ह्या यशामुळे कोकणाला मिनी महाबळेश्वर म्हणून ओळख मिळण्याची शक्यता आहे. या यशामुळे कोकणातील शेती क्षेत्रात नवा अध्याय लिहिला जात असून कोकणातील शेतकऱ्यांना पर्यायानं आर्थिक उभारी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होते. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने आयोजित लायन्स क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा खेड लायन चषक दोन हजार पंचवीस रत्नागिरी जिल्हा आणि खेड तालुका कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने तालुका क्रीडा संकुल मैदान खेड येथे संपन्न होत आहे. पहिल्या दिवसाच्या कबड्डी स्पर्धांचं उद्घाटन दापोली मतदारसंघाचे आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी श्री लक्ष्मी मसालेचे सर्वेसर्वा उद्योजक विलासभाई बुटाला, प्रतापराव शिंदे, माजी पोलीस अधिकारी महाराष्ट्र कबड्डी प्रशिक्षण बाबूशेठ तांबे, रत्नागिरी कबड्डी असोसिएशन कार्याध्यक्ष उमेश सकपाळ, रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशन उपाध्यक्ष नितीन बांद्रे, सचिव रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशन उपाध्यक्ष सतीश उर्फ पप्पू चिकणे, कुंदन सातपुते, संजय मोदी, प्रथम उपप्रांतपाल वीरेंद्र चिखले, माजी अध्यक्ष विक्रांत पाटील, राजेश बुटाला, लायन्स क्लबचे अध्यक्ष सुरेश चिकणे, पंकजभाई शहा, मिलिंदभाई तलाठी, प्रोजेक्ट चेअरमन शैलेश धारिया, ओंकार गोंदकर, राजा जोयसर, सचिव संतोष शिंदे, खजिनदार प्रवीण पवार यावेळी उपस्थित होते. आज झालेल्या स्पर्धांमध्ये गजानन संघर्ष केळशी, दापोली दसपटी क्रीडा मंडळ चिपळूण, काळकाई क्रीडा मंडळ भरणे, फ्रेड संकल हिंदवी क्रीडा मंडळ देवरुख यांचा सहभाग होता. यामध्ये दसपटी क्रीडा मंडळ चिपळूण आणि काळकाई क्रीडा मंडळ भरणे हे संघ उपांत्य फेरीत दाखल झाले.
मला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत. सगळ्यांचं, सगळ्या लायन्सचं मनापासून मी अभिनंदन करतो. पहिल्या दिवशी उद्घाटनाच्या दिवशी यायचं नियोजन होतं, परंतु अचानक मला मुंबईमध्ये निघावं लागलं, कारण मुख्यमंत्री मोदी यांनी बैठक लावली होती. परंतु शब्द दिल्याप्रमाणे म्हटलं होतं की मी एक ना एक दिवस शंभर टक्के येणारच आहे आणि कबड्डी सामने सुरू असताना आज येणं होत आहे.
गेले अनेक वर्ष लायन्स क्लबला, म्हणजे मी लहान असताना खेड तालुक्यामध्ये लायन्स क्लबला मी ॲक्टिव्हिटीज करताना पाहिलेले आहे. मला वाटतं जवळपास मी एक पंधरा सोळा वर्षापूर्वी मी आणि सिद्धेश आम्ही दोघे लायन्स क्लबच्या एका कार्यक्रमाला आम्ही आलो होतो. त्यावेळेला रामदासभाईंची विधानसभेची निवडणूक चालू होती आणि म्हणजे म्हणण्याचं तात्पर्य असं की अगदी आमच्या लहानपणापासून मी खेड तालुक्यामध्ये लायन्स क्लब ॲक्टिव्हिटी मी पाहिलेली आहे. आणि कुठल्याही गाजावाजा न करता, जास्त प्रसिद्धीमध्ये न पडता तुमचं कार्य अतिशय शांतपणे प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ठिकाणी चालू असतं, ह्याचं जास्त मला कौतुक वाटतं. आणि नक्कीच ह्या आपल्या सर्व ह्या प्रवासामध्ये मी आपल्या सोबत आहे. आज जसं आपण म्हटल्याप्रमाणे सन्माननीय रामदासभाईंच्या माध्यमातून आपल्याला खेड तालुक्याला राज्यमंत्रीपद, त्यानंतर विरोधी पक्षनेतापद, त्यानंतर कॅबिनेट मंत्रीपद हे अनुभवायला मिळालं. आज पुन्हा एकदा खेड तालुक्याला, खेड तालुक्याच्या सुपुत्राला महाराष्ट्र राज्याचं राज्यमंत्रीपद मिळालं आहे. हे नक्कीच माझ्यासाठी अतिशय समाधानकारक बाब आहे की त्या क्षमतेचं मला समजलं गेलं आणि आज ही जबाबदारी माझ्या खांद्यावरती आलेली असताना मी आज सकाळपासूनच सकाळी साडेसहा वाजतापासून मुंबईवरून निघालोय. परंतु मी सगळीकडे एकच शब्द दिला, इथे देखील मी तोच शब्द देईन की खेड तालुक्याच्या जनतेला माझ्याकडनं मंत्रीपद म्हणून ज्या माझ्याकडनं मंत्री म्हणून माझ्याकडनं ज्या ज्या अपेक्षा आहेत त्या शंभर टक्के अपेक्षा योगेश कदम पूर्ण करेल हा शब्द मी आपला सर्वांना पण इथे देतोय. माझ्या मतदारसंघाचा विकास, माझ्या कोकणाचा विकास आणि महाराष्ट्रातील सेवा ही या मंत्रिपदाच्या मार्फत शंभर टक्के मी करत राहीन. राजकारणामध्ये रामदासभाईंनी त्यांच्यावरती कधीच त्यांच्यावरती कधीच कुठला काळा डाग लावून घेतला नाही. त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचा एकही आरोप आजपर्यंत रामदासभाईंवरती लागू शकला नाही. असं काम भाईंनी केलेलं आहे. आणि ती शिकवण घेऊन हा योगेश कदम देखील आपल्या खेड तालुक्याचं नाव अजून उंचावेल, अजून आपण या महाराष्ट्रामध्ये आपलं नाव कमवू, चांगलं काम करून आपण ते नाव कमवू हा शब्द आपण देतो. आणि जसं आपलं काम चालतं तसंच माझं काम प्रामाणिकपणे माझं करायचा मी प्रयत्न करेन. आपल्या ह्या उपक्रमाला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
Lions Club of Khed City आयोजित लायन्स क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीसच्या आजच्या या दिवसाच्या निमित्ताने रत्नागिरी जिल्हा व खेड तालुका कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने जिल्हास्तरीय निमंत्रित कबड्डी स्पर्धा तालुका क्रीडा संकुल मैदान खेड या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. आणि आजच्या या पहिल्या दिवसाच्या उद्घाटनाप्रसंगी दापोली खेड दापोली मंडणगडचे लोकप्रिय आमदार आणि राज्याचे गृहराज्यमंत्री सन्माननीय योगेशदादा कदम या ठिकाणी आले आणि त्यांच्या शुभ हस्ते आजच्या पहिल्या दिवसाच्या क्रीडा महोत्सवाची सुरुवात झाली. या आजच्या क्रीडा महोत्सवामध्ये चार संघ सामील झाले होते आणि यामध्ये दसपटी चिपळूण यांनी आज विजेतेपद प्राप्त केलं आहे. अशाच प्रकारे उद्या आणि परवा अकरा आणि बारा तारखेला याच मैदानावर पुन्हा एकदा हा कबड्डीचा महासंग्राम खेडवासियांना बघायला मिळेल. आपण खेडवासियांनी याचा निश्चितपणे आनंद घ्यावा. बहुसंख्य उपस्थितीने यामध्ये या तालुका क्रीडा संकुलावर येऊन हा कबड्डीचा थरार अनुभवावा असं आव्हान या क्लबच्या वतीने मी करतो. आणि ही प्रो कबड्डीच्या टाईप होणारी ही असणारी स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि यामध्ये तीन प्रो कबड्डीचे खेळाडू यामध्ये सामील आहेत. पंचसुद्धा नामांकित प्रो कबड्डीमध्ये पंचगिरी करणारे हे सर्व पंच आहेत आणि जिल्हा कबड्डी असोसिएशनचं असणारे हे सहकार्य आणि त्यामुळेच ही कबड्डीचा स्पर्धा यशस्वी होताना आपल्याला दिसते. मी पुन्हा एकदा खेडवासियांना विनंती करेन की आपण पुढील दोन दिवसांमध्ये सहभागी होऊन या क्रीडेचा आनंद घ्यावा.
जेसी फेस्टिवल दोन हजार पंचवीस मध्ये काल खेडवासियांना भेटण्यासाठी सिने अभिनेत्री धनश्री काडगावकर हिची उपस्थिती लाभली. झी मराठीवरील सिने अभिनेत्री धनश्री काडगावकर हिचं रात्री गोळीबार मैदान महाड नाका खेड जेसी फेस्टिवल दोन हजार पंचवीस मध्ये मोठ्या दिमाखात आगमन झालं. यावेळी खेडवासियांनी खूप गर्दी केली होती.
एकंदर फेस्टिवल जे होतं, अ, मला तर खूप मज्जा आली. ॲक्च्युली मी पहिल्यांदा खेडमध्ये परफॉर्म करते, केलं म्हणजे रादर. इथे अ, ज्या पद्धतीने माझं स्वागत करण्यात आलं, आल्यापासून अ, मी ज्या ज्या लोकांना भेटले त्या सगळ्या लोकांनी माझी कामं बघितलेली आहेत, याचा खूप अ, आनंद होतो मला. आणि परफॉर्म करण्याची एक वेगळीच मजा असते, लाईव्ह परफॉर्म करण्याची, लाईव्ह लोकांना आपण भेटतो, सो ती पण एक वेगळी मजा असते. सो खेड अ, मध्ये पण अ, मला बघितलं गेलेलं आहे, माझी कामं बघितली गेलेली आहेत, याचा एक वेगळा आनंद ऑफकोर्स आहे. आणि ओव्हरऑल फेस्टिवल म्हणता खूप मस्त आहे. म्हणजे I think सगळी लोकं इथे खूप एन्जॉय करतायत. एवढे सगळे स्टॉल्स लागलेले आहेत, खूप खाण्यापिण्याचे स्टॉल्स आहेत, काही गोष्टींचे स्टॉल्स आहेत. सो ओव्हरऑल नाईस, म्हणजे चांगलं मॅनेजमेंट आहे.
जेसी फेस्टिवलला पुढच्या वर्षी अं, येणार का?
पुढच्या वर्षी डेफिनेटली बोलवलं तर येणार ना, असं तर येऊ शकत नाही.
नेक्स्ट.
पण येस, मला अ, यावेळी जसं आदराने आदरातिथ्य करून बोलवलं मला, डेफिनेटली पुढच्या वर्षी बोलवलं तर मला खूप खूप आवडेल. कारण अ, पुण्या मुंबईपासून थोडंसं लांब जेव्हा आपण जातो अ, तेव्हा आ- आपल्याविषयी लोकांच्या मनात किती प्रेम असतं, किती आदर असतो, त्याची खूप जास्ती जाणीव होते. आणि अ, असं वाटतं की आपण खूप ब्लेस्ड आहोत. अ, त्यामुळे खेडमध्ये येऊन मला खूप छान वाटलं. मा- मी आल्या क्षणापासनं मला असं वाटलंच नाही मी वेगळीकडे कुठेतरी येते, कारण प्रत्येक माणूस मला जो जो भेटत आहे, माझे जुने जुने सगळी कामं त्यांनी बघितलेली आहेत. त्यामुळे छान वाटलं, खरंच छान वाटलं. जे सी आय खेडला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
असेच उत्तरोत्तर तुमचे खूप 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 कार्यक्रम होऊ देत, असे खूप फेस्टिवल होऊ देत आणि जितक्या प्रेमाने तुम्ही तुम्ही यावेळी मला बोलवलेलं आहे तितक्याच प्रेमाने मला पुढच्या वर्षी सुद्धा इथे यायला नक्की आवडेल. So J C I, thank you so much.
Konkan railway कॉर्पोरेशनचे मुख्य प्रबंधक कार्यकारी अधिकारी संतोष कुमार झा यांचा रेल यात्री मित्र संघटना आणि राजस्थानी मित्र मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. कोकण रेल्वेनं प्रवासी सुरक्षा आणि सुविधा यामध्ये उत्तम सेवा देत विना अपघात प्रवासी भिमुख यश मिळवलंय, यासाठी हा सत्कार करण्यात आला. यावेळी कोचिवली श्री गंगानगर गाडीला खेड येथे थांबा मिळण्याची मागणी देखील निवेदनाद्वारे करण्यात आली. या प्रसंगी शिष्टमंडळानं झा यांना कोचिवली श्री गंगानगर या गाडीला खेड येथे थांबा मिळावा यासाठी निवेदन सादर केलं. या मागणीवर त्यांनी प्रशासनामार्फत अहवाल मागवून योग्य ती पावले उचलण्याचं आश्वासन दिलं. संतोष कुमार झा हे खेड रेल्वे स्थानकावरील एक्झिक्युटिव्ह लाउंजच्या उद्घाटनासाठी आले असताना शिष्टमंडळानं त्यांची भेट घेतली आणि त्यांचा सत्कार केला. यावेळी उत्तम कुमार जैन, आदाराम रायका, विराज जैन, राकेश व्यास, मनोहर त्रिपाठी आणि शंकर सुतार उपस्थित होते. रत्नागिरी जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनात रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल प्राथमिक विद्यार्थी प्रतिकृती गटात प्रथम क्रमांक मिळवल्याने राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी निवड करण्यात आली. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केलं. पाच जानेवारी रोजी आयडियल प्ले अबॅकस मार्फत संपूर्ण देशभरात घेण्यात आलेल्या राष्ट्रीय स्तरावरील अबॅकस स्पर्धेमध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडचे विद्यार्थी ज्ञाती राजेंद्र कवटेकर हिनं प्रथम क्रमांक पटकावला. रोटरीमधील ज्ञाती राजेंद्र कवटेकर ही इयत्ता नववीमध्ये शिकत असून तिनं सातवीपासूनच अबॅकसची तयारी सुरू केली. यापूर्वी देखील तिनं जिल्हा राज्य स्तरावर झालेल्या विविध अबॅकस स्पर्धांमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलंय. सन दोन हजार तेवीस मध्ये तिनं अबॅकस स्पर्धेमध्ये राष्ट्रीय स्तरावर प्रथम क्रमांक आणि राज्य स्तरावर द्वितीय क्रमांक पटकावला होता. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये पुणे येथे झालेल्या राज्यस्तरीय अबॅकस स्पर्धेमध्ये दुसरा क्रमांक पटकावून तिनं यश मिळवलं. अबॅकसच्या एकूण दहा लेवलपैकी तिनं आतापर्यंत पाच लेवल यशस्वीपणे पूर्ण केल्यात. सदरच्या राष्ट्रीय स्तरावर झालेल्या अबॅकस स्पर्धेत ज्ञाती राजेंद्र कवटेकर हिनं आपल्या बुद्धिचातुर्याच्या बळावर परिश्रम घेऊन प्रथम क्रमांक पटकावला. तिच्या या यशामुळे तिला प्रमाणपत्र आणि चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. तिनं मिळवलेल्या या यशाने तिच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी ज्ञातीचं अभिनंदन करून तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
महाड तालुक्यातील वरंध धरणाची वाडी येथे ट्रॅक्टरचा अपघात होऊन एका सत्तेचाळीस वर्षीय इसमाचा जागीच मृत्यू झाला. सतीश संपत देशमुख राहणार वरंध असं मयत झालेल्या व्यक्तीचं नाव असून तो स्वतः ट्रॅक्टर चालवत असल्याची माहिती मिळते. सतीश संपत देशमुख याच्या मालकीचा ट्रॅक्टर शेतातील सर्व कामं आटपून धरणाची वाडी जवळील रोडवरून येत असताना अचानक ट्रॅक्टरची ट्रॉली नाल्यामध्ये पडली, त्यामुळे ट्रॅक्टरचा अपघात झाला आणि यामध्ये सतीश संपत देशमुख गंभीररित्या जखमी झाले. जखमी सतीश देशमुख यांना महाड ग्रामीण रुग्णालय येथे उपचाराकरता दाखल करण्यात आलं, परंतु तेथील डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं. तरी यासंबंधी Mahad M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Mahad M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक बोटे या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत. अमेरिकेतील कॅलिफोर्नियामध्ये आगीचा कहर अद्याप मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. लॉस एंजलिस आणि अन्य काही ठिकाणी लागलेली आग भडकली. या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी मोठे प्रयत्न सुरू आहेत. या आगीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. कॅलिफोर्नियाच्या अनेक जंगलात पसरलेली आग हॉलिवूड हिल्सपर्यंत पोहोचली. या वणव्यामुळे हॉलिवूडमध्ये मोठी नासधूस झाली. अनेक कलाकारांची घरं आणि स्टुडिओ आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. या नव्या आगीमुळे शहरातील मोठा परिसर धोक्यात आलाय. अग्निशमन दल शहराच्या इतिहासातील सर्वात भीषण आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. लॉस एंजलिस अग्निशमन दलाला हेलिकॉप्टरच्या सहाय्यानं आग विझवावी लागते, तरी देखील अद्याप आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं नाही. गेले काही दिवस ही आग सतत धगधगते. यामध्ये बिली क्रिस्टल, मँडी मूर आणि पॅरिस हिल्टन सारख्या अनेक हॉलिवूड स्टार्सची घरं जळून खाक झाली. कॅलिफोर्नियातील अग्निशामक दलाचे अधिकारी जोरदार वाऱ्यामुळे परिसरात पसरलेला वणवा विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न करतायत. या वणव्यात अनेक घरं उद्ध्वस्त झाली, शिवाय रस्त्यावर वाहतूक कोंडी झाली. या जबरदस्त आगीमुळे आतापर्यंत सुमारे दोन लाख लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. लॉस एंजलिसमधील या आगीत आतापर्यंत पाच जणांचा मृत्यू झाला, तर एक लाखाहून अधिक लोकांना इतर ठिकाणी स्थलांतरित करण्याचे आदेश देण्यात आले. खेड शहरातील कोष्टीआळी येथील चौंडेश्वरी देवीच्या उत्सवाला सुरुवात झाली. यंदाचं हे पंचवीसावं वर्ष असल्यामुळे कोष्टी बांधव यासाठी विशेष मेहनत घेत आहेत. या निमित्तानं दररोज धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. काल शुक्रवारी शुभंकरा स्तवन पठण आणि कुंकुमार्चन हे कार्यक्रम पार पडले. यामध्ये महिला मंडळ मोठ्या उत्साहानं सहभागी झालं.
दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी माध्यमिक विद्या मंदिर अँड ज्युनियर कॉलेज नाणीज येथे माध्यमिक शिक्षण विभाग आणि जिल्हा परिषद रत्नागिरी तर्फे घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक पटकावला. सदरच्या जिल्हास्तरीय विज्ञान स्पर्धा एकूण दोन गटामध्ये घेण्यात आल्या. रोटरी स्कूलच्या इयत्ता सातवीतील स्पंदन गौरव धामणे आणि सई संतोष कदम या विद्यार्थ्यांनी प्राथमिक गटामध्ये आपला सहभाग नोंदवला. या विद्यार्थ्यांनी घुमर स्पिन अँड जर हे प्रात्यक्षिक सादर केलं. यामध्ये विद्यार्थ्यांनी प्रदूषण विरहित रॉकेट लॉन्चर प्रतिकृती तयार केली. सध्याच्या रॉकेट लॉन्चिंग पद्धतीमध्ये बदल करून जर प्रदूषण विरहित रॉकेट लॉन्चर वापरात आणला तर प्रदूषण कमी होईलच, त्याचबरोबर आर्थिक बचत देखील होईल आणि एका दिवसात अनेक सॅटेलाइट लॉन्चिंग शक्य होईल अशी माहिती त्यांनी आपल्या प्रात्यक्षिकातून दिली आणि त्यांनी प्रथम क्रमांकाला गवसणी घातली. विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशामुळे त्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. सई कदम आणि स्पंदन धामणे या विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन स्पर्धेसाठी निवड झाली. विद्यार्थ्यांच्या या यशामुळे त्यांचं अभिनंदन होत आहे. तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना शर्वरी धामणे, प्रसाद सावंत, विश्वजित मोहिते तसेच विज्ञान विभागातील सर्व शिक्षकांनी मार्गदर्शन केलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या यशस्वी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.